महिला आयोगाच्या अध्यक्ष रूपाली चाकणकर यांच्या विरोधात आज मंत्रालयासमोर जोरदार निदर्शने झाली. राज्यभरातून आलेल्या सामाजिक संघटना आणि महिला कार्यकर्त्यांनी त्यांच्या कार्यशैलीवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. कार्यकर्त्यांचे आरोप आहेत की चाकणकर यांच्या नेतृत्वाखाली महिला व बालकल्याण विभाग अनियमितता, अन्यायकारक निर्णय आणि तक्रारींकडे दुर्लक्ष सुरू आहे. अनेक प्रकरणांमध्ये महिलांच्या न्यायासाठी उचललेले प्रश्न ऐकून घेण्यास आयोगाकडून उदासीनता दाखवली जात असल्याचा आरोप निदर्शकांनी केलाय. महिला सुरक्षेबाबतचे प्रश्न अनुत्तरित आहेत. अत्याचाराच्या प्रकरणांमध्ये आयोगाची भूमिका केवळ कागदोपत्री राहिली आहे, असे निर निदर्शक कार्यकर्त्यांनी सांगितले. या आंदोलनादरम्यान रूपाली चाकणकर राजीनामा द्या आणि महिलांसाठी खरी न्यायव्यवस्था द्या अशा घोषणा देण्यात आल्या. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी परिसरात बंदोबस्त वाढवला. निदर्शकांनी मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर करत रूपाली चाकणकर यांच्या कामकाजाची चौकशी करण्याची मागणी केली आहे. या आंदोलनामुळे मंत्रालयासमोरील परिसर काही काळ तणावपूर्ण झाला होता. सरकारकडून या निर्णया निदर्शनांवर काय भूमिका घेतली जाते याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. Nashik खबरसाठी प्रतिनिधी.
होश में आओ, वरना मूर्ति खाली करो, खाली करो, खाली करो. रूपाली ताई होश में आओ, होश में आओ, होश में आओ. आपण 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 आधी कार्यालयापर्यंत जाऊ, आधी कार्यालयापर्यंत जाऊ प्लीज. म्हणूनच म्हणूनच कार्यालयापर्यंत चला. खाली करो, खाली करो. चला चला.
हे पुढे या, पुढे या.
मेलेल्या महिलांचं इथे जे चाललंय हे बरोबर नाही. आम्ही ते सहन करून करणार नाही. महिला पोलिसांना अजिबात पुढे करू नका कोणी. आम्ही काही कोणाची प्रॉपर्टी फोडायला जात नाही. नाही नाही.
आझाद मैदान कशाला? आझाद मैदानाला जाणार नाही. एक मिनिट, एक मिनिट. आझाद मैदानवर आम्ही जाणार नाही. आम्ही सुनील तटकरे यांच्या ऑफिसच्या बाहेरच ठिय्या देणार. त्यांनी बनवलं ना अध्यक्ष, मग अक्कल द्यायचं काम त्यांचं नाही का? नाही, अजिबात नाही.
नाही नाही, तिथे जाणार आम्ही, तिथे जाणार. ते ज्या ठिकाणी जायचं त्या ठिकाणी आमचं
तुम्ही असं केलं ना, मग आम्ही रस्त्यावर लोळणार हा? आम्ही रस्त्यावर झोपणार.
अरे सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. वंचित बहुजन आघाडीचा. हात लावायचं नाही महिलांना, महिलांना हात लावायचा नाही.
ओढायचं काम नाही, ओढायचं काम नाही. तुम्हीच बघा, महाराष्ट्र पोलीस अडवताय. आम्ही फक्त त्यांचा राजीनामा मागतोय.